नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुका या जवळ आल्यात आणि आता विविध पक्षाच्या बैठका, सभा या संपन्न होत आहेत. आजच वंचित बहुजन आघाडीची बैठक संपन्न झाली आहे. काय सांगणार, काय विषय होते बैठकीचे, कशा संदर्भात बैठक होती, काय ठरवण्यात आले बैठकीमध्ये?
या ठिकाणी सर्वांना प्रथमतः क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आजच्या बैठकीमध्ये मागच्या 11 तारखेला जो बाळासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये बोलण्याचा जो प्रयत्न झाला, तो प्रयत्न या ठिकाणी आंबेडकरी समाज कदापि खपवून घेणार नाही. हा प्रस्थापितांना इशारा देण्यासाठीचा आजच्या बैठकीचा निर्णय. कारण बाळासाहेब आंबेडकरांना कुठंतरी म्हणजे गालबोटं लावून महाविकास आघाडीचं जे राजकारण महाराष्ट्रभरामध्ये चालू आहे, त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी जयप्रकाश दांडेगावकर यांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या विषयी त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून अपप्रचार करण्याचा जो त्यांचा केविलवाणी प्रयत्न होता, तो प्रयत्न या ठिकाणी आंबेडकरी समाजाने हाणून पाडलेला आहे. कारण त्या कार्यकर्त्याला चोप दिलेला आहे आणि दांडेगावकर यांना सुद्धा कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे अश्लील भाषेमध्ये त्या ठिकाणी त्यांना सुनावलं आहे. या पद्धतीचं आम्हाला बोलावून आमच्या नेत्याला अपमानित करत असाल तर इथून यापुढं आम्ही तुमच्या या गोष्टी, या भाषा अजिबात खपवून घेणार नाही. या ठिकाणी दुसरी महत्वाची गोष्ट की जयप्रकाश दांडेगावकर यांचा आंबेडकरी समाजाविषयीचा जो पुळका आहे, तो पुळका अतिशय नाटकी आहे. आतापर्यंत त्यांच्या हातामध्ये सत्ता होती, शिक्षण संस्था आहेत, कारखाना आहे. त्या शिक्षण संस्थेमध्ये आणि कारखान्यामध्ये बौद्ध समाजाचे किती कर्मचारी आहेत याचा हिशोब दांडेगावकर साहेबांनी द्यावा. खरंच त्यांना आंबेडकरी समाजाची जर चिंता असेल, काळजी असेल तर. किंवा अलीकडच्या काळामध्ये जो काही आंबेडकरी समाजांच्या अस्मितेचा, श्रद्धेचा विषय बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, त्या पुतळ्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार ज्या पुतळा समितीचा अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर आहे, त्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी जो भ्रष्टाचार झालेला आहे, त्या भ्रष्टाचारावरती वाच्यता करणारा आमचा एक कार्यकर्ता डॉक्टर कुंटे यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी जी अश्लील भाषेत शिवीगाळ केली, ते पूर्ण वसमतकरांनी आणि जिल्ह्याच्या लोकांनी ऐकली. मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचे आहे की आंबेडकरी समाज असेल आणि बहुजन समाज असेल, यांनी दांडेगावकर यांची जी राजकारणातली जी चापलुसीगिरी आहे, कारण त्यांना एरवी कधीच आंबेडकरी समाज, बहुजन समाज दिसत नाही. जेव्हा जेव्हा इलेक्शन येतात, मला वाटतं 5 वर्षामध्ये या वसमतमध्ये कधीच दांडेगावकर मला दिसले नाही. पण जसे आता निवडणुकीची वारी लागली, या निवडणुकीच्या वाऱ्यामध्ये मला वाटतं या 5 वर्षातली पहिली मिटिंग आहे कालची त्यांची.
या ठिकाणी पूर्ण मतदार हा ओळखून आहे. जाणीवपूर्वक या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रभरामध्ये जो ओबीसी आरक्षण बचाव संघर्ष यात्रा या ठिकाणी काढली, त्या यात्रेचा या ठिकाणी कार्यक्रम सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून घेण्यात आला. त्याची एक धसकी म्हणून या ठिकाणी दांडेगावकर हे आता भयभीत झालेले आहेत आणि त्यापोटी या ठिकाणी कुठल्याही आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून भरळल्यासारखं आता सध्या त्यांचं काम चालू आहे. दुसरी या ठिकाणी अतिशय मला महत्त्वाचं बोलायचं आहे की दांडेगावकर यांचा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यातील अध्यक्ष म्हणून झालेला भ्रष्टाचार, त्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. पूर्णा सहकारी साखर कारखान्यामध्ये सभासद, ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखाना यांच्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. बाराशिव साखर कारखाना इतके वर्ष चालतो आणि अवसायनामध्ये आलेला कारखाना दांडेगावकर यांना कसा परवडतो, याचं उत्तर सुद्धा दांडेगावकर यांनी दिलं पाहिजे. त्याचबरोबर इथून पुढं जयप्रकाश दांडेगावकर यांना मी का बोलतो, कारण जयप्रकाश दांडेगावकर यांनी गेल्या 30 वर्षापासून जे राजकारण केलेलं आहे, त्यांच्या 30 वर्षाच्या राजकारणामध्ये आतापर्यंत आम्ही त्यांच्याकडे एक शब्दाने बोललो नाही, पण आज त्यांच्यावरती बोलण्याची ही जी वेळ आलेली आहे त्यांनी स्वतःहून आणलेली आहे. आमचं श्रद्धास्थान असलेलं, या देशातल्या तमाम बहुजनांचा श्रद्धास्थान असलेले बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरती जर त्यांचे जे आका आहेत शरद पवार यांची जी नीती आहे की आंबेडकरी चळवळीला संपवा, ही नीती जर जयप्रकाश दांडेगावकर वसमत विधानसभेमध्ये जर आणू पाहत असतील तर कदापि आम्ही ते सहन करून घेणार नाहीत. दांडेगावकर यांची दांडुगिरी ही अजिबात इथून यापुढे खपवून घेतल्या जाणार नाही, अशा पद्धतीचे या ठिकाणी आम्ही त्यांना चॅलेंज करतो. कारण समाजाच्या अस्मितेचा विषय, चळवळीच्या अस्मितेचा विषय आणि बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी यांच्या अस्मितेवरती जर ते बोलत असतील तर त्यांना जशास तसं उत्तर देण्याची ती ताकद, ती धमक निश्चितच या ठिकाणी बौद्ध समाज असेल, बहुजन समाज असेल त्यांच्यामध्ये आहे. आणि आज बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत SC, ST, OBC, मुस्लिम समाज आणि गरीब मराठा समाज हा पूर्ण ताकदीनिशी वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये उभा आहे. निश्चितच या ठिकाणी जी 95ला मारोतराव पिसाळ यांच्या माध्यमातून जी या ठिकाणी खूप मोठी क्रांती झाली, ती मारोतराव पिसाळ यांच्या माध्यमातून झालेली क्रांती, त्या क्रांतीला आता विजयामध्ये रूपांतरित करण्याचं काम या ठिकाणी वसमत विधानसभा मतदारसंघातले पूर्ण तमाम बहुजन मतदार हे घेणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही एक आवाहन करणार आहोत, इथून पुढं कुठल्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीची ताकद आहे, बाळासाहेब आंबेडकरांची ताकद नाही. वंचित बहुजन आघाडीचा इथं कॅन्डिडेट हा पॉवरफुल नाही, वंचित बहुजन आघाडीकडे सक्षम उमेदवार नाही. हे जे बौद्ध समाजामध्ये चर्चा जी चालू केलेली आहे या प्रस्थापित सत्ताधाऱ्यांनी, मग त्यामध्ये दांडेगावकर असतील किंवा राजू नवघरे असतील, यांच्याकडून जी सत्ता हस्तगत करण्यासाठीची जी चर्चा आहे, त्या चर्चेला निश्चितच वंचित बहुजन आघाडी एक सक्षम, पॉवरफुल, म्हणजे सक्षम म्हणजे काय? मला वाटतं सक्षमची व्याख्या यांना माहीत आहे. सक्षम म्हणजे ज्यांच्याकडे पैसा आहे, पैसा वाटणारा उमेदवार पाहिजे, अशा पद्धतीची जर ती व्याख्या लावत असतील तर मला वाटतं त्या व्याख्येची चांगली अनुभूती ही दांडेगावकर यांना आहे. आमच्याकडं आम्हाला स्पष्टपणे माहीत आहे, बाळासाहेब आंबेडकर जो उमेदवार देतील तो निश्चितच सक्षम असणार आहे. जो कोणी असेल तो सक्षमच असणार आहे, कारण तो या ठिकाणी बहुजन समाजाने दिलेला आहे आणि म्हणून तो सक्षम उमेदवार वंचित बहुजन आघाडी देणार आहे. बाळासाहेब आंबेडकर देतील त्या सक्षम उमेदवाराचं काम या ठिकाणी बौद्ध समाज, SC समाज, OBC समाज, मुस्लिम समाज, गरीब मराठा समाज हा निश्चित करून या ठिकाणी आता प्रस्थापित कोणीच नको, भाजपचा तर विषयच नाही, पण त्याचबरोबर या ठिकाणी ज्या शरद पवारांना आंबेडकरी चळवळीचं वाटोळं केलं त्या शरद पवाराच्या या ठिकाणी जे काही चेले चपाटे असतील त्यांना वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचं हे तगडं आव्हान उभं करणारा उमेदवार या ठिकाणी निश्चित आम्ही देऊ. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो. पुन्हा एकदा मला वाटतं या ठिकाणी सगळ्यांनी दांडेगावकर साहेब यांना सुद्धा पत्रकारांनी विचारलं पाहिजे की आपल्या साखर कारखान्यामध्ये SCचे किती आहेत, बौद्ध समाजाचे किती आहेत. या ठिकाणी कॉलेजचं उदाहरण आहे, त्यांच्या कॉलेजमध्ये SCची जी जागा आहे ती सतत सतत मला वाटते 7 वर्षे त्यांनी रिक्त दाखवली, उमेदवार मिळत नाही. अशा पद्धतीचा या ठिकाणी त्यांचा जो भ्रष्टाचारी आणि मुंह में राम बगल में छुरी अशा पद्धतीची जी नीती आहे ती नीती आता या ठिकाणी वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये सगळेजण समजून आहेत. त्याच्यामुळं आता नो दांडेगावकर, नो भाजप, नो राष्ट्रवादी, आता ओनली वन फक्त वंचित बहुजन आघाडी. चला, जय भीम.
विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात. आपण पाहिलं असेल याच्या अगोदर खालच्या पातळीला जाऊन एकमेकावर टीका केलेली पाहायला मिळाली नाही. अचानकच या सभा घेऊन एकमेकावर टीका केलेली पाहायला मिळते. कार्यकर्ते नेत्यांना खुश करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊन बोलायला पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत समाजामध्ये वाद देखील निर्माण होऊ शकतात. याच्यानंतर जर असे प्रकार घडले तर वंचित बहुजन आघाडी कशा प्रकारे जर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जर बोलले तर त्यांना कशा प्रकारे जाब देणार?
नाही, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याविषयी कुठल्याही पक्षाचा कुठलाही नेता जर या पद्धतीचा अपशब्द जर बरळला तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, वंचित बहुजन माथाडीच्या माध्यमातून आणि मी मुकुंद करवंदे, आमचं सर्व म्हणजे चॅलेंज असणार आहे, आव्हान असणार आहे या ठिकाणी की बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जे बोलतील त्यांना त्या ठिकाणी जशास तसं उत्तरच नाही तर त्याच्या अंगाचे सालपाटं काढून त्याच्या गांडीवर लाता मारून आम्ही त्याला रस्त्यावरती बाहेर काढणार आहोत. कारण ही आमची अस्मिता आहे आणि आमच्या अस्मितेवरती बोलण्याचा कोणी जर प्रयत्न केला तर इथून पुढे आम्ही अजिबात खपवून घेणार नाहीत. हे आमचं या ठिकाणी बहुजन समाजाचं आणि विशेषतः आंबेडकरी समाजाचं या ठिकाणी प्रस्थापित सत्ताधारी नेते असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, जर याच्यानंतर जर चुकून कोणी यदा कदाचित बाळासाहेब आंबेडकरांच्या विषयी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या धुमनाचे सालपाट काढण्याचं काम मुकुंद करवंदे आणि त्याचे कार्यकर्ते केल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम.